संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
मातरम.
भारतीय जनता पार्टी व कपिल पाटील फाउंडेशन आयोजित माननीय केंद्रीय राज्यमंत्री माजी नाही चषक 2025 over arm day night cricket स्पर्धा याचं उद्घाटन त्याला ते जाहीर करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. या प्रसंगी ज्यांच्या नावानं हा चषक या ठिकाणी शुभारंभ होत आहे ते श्री कपिलजी पाटील, श्री प्रशांत पाटील, श्री देवेश पाटील, श्री सुमित पाटील, श्री प्रताप पाटील, श्री सिद्धेश पाटील, श्री वरुण पाटील, श्री राम माळी, श्री भानुदास पाटील, श्री हेमंत घरत, श्री अरुण पाटील, श्री अशोक घरत, श्री श्रीधर पाटील, क्रिकेट खेळाडू बंधू. मी एका वर्षी आलो होतो, मला तो वर्ष आठवत नाही, परंतु वातावरण तेच, हवा पण तीच, थंड हवा, आल्हाददायक हवा. आता कपिल पाटलाच्या राजकीय तालुका स्तरावरच्या राजकारणामध्ये त्याला मी नव्हतो. सरपंच होता गावचा तू, हा. सभापतीच्या कालखंडात सुद्धा मी नव्हतो, परंतु जिल्हा परिषदला कपिल पाटील गेल्यानंतर कपिल पाटलाच्या प्रत्येक होणाऱ्या प्रगतीवर नजर ठेवून मी कायम राहिलो. आणि कपिलनी ज्या आत्मविश्वासाने सांगितलं की गणेश नायकांचा मी काय मोठा माणूस नाही, छोटा माणूस नाही, परंतु माझ्या मनात जी गोष्ट होती ती पुरी होती. आणि मी आपल्या आपल्या गावठी हेकड होतं, हेकड काय बोलत, हेकड, त्याला हेकड तो त्याला जिद्दी म्हणतात, त्याला म्हणजे जिद्दी. एक एक खोर आपल्या गावठी भाषेत होतं, हट्टी एक एक. आणि कपिलला ज्या वेळेला जिल्हा परिषदचा सभापती बनवलं त्याला बऱ्याच लोकांची इच्छा नव्हती आणि फार मोठे मोठे या ठाणे जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांचा प्रभाव होता असे लोक होते ना कपिल. तर मी त्यांना सांगितलं तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्ही करतो. आणि त्यावेळेला कपिलला जिल्हा परिषदचा सभापती बनवलाच. कपिलला जिल्हा परिषदचा अध्यक्ष त्यावेळेला सुद्धा भल्या भल्या लोकांचा विरोध होता. म्हणजे ते किती आता आता नाव सांगितलं तुम्ही सांगाल का तर आग लावली.
आग लागेल, आगीला आम्ही घाबरत नाही. पण प्रश्न असा की अनावश्यक वादविवाद वाढू नये माझी नेहमी इच्छा असते. आपण सकारात्मक जीवन जगणारे लोक आहोत. उद्याचा दिवस हा सुप्रभातच होईल. त्या ठिकाणी दुःखद घटना किंवा कसला दुःखद प्रसंग आपल्या जीवनात येईल किंवा वैऱ्याच्या सुद्धा जीवनात दुःखद प्रसंग येईल अशी कधी आपण अपेक्षा बाळगत नाही. आज देश प्रगतीपथावर आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि देशाचा सन्मान हा जगामध्ये वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. देश नुसता नावापुरता प्रगतीला जावा अशी इच्छा नाहीये, तर प्रॅक्टिकल लाईफमध्ये देश वाढावा, सामर्थ्यवान व्हावा त्यांची इच्छा आहे. आणि त्यांनाच अनुलक्षून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस भरहुकम त्या ठिकाणी त्यांचं काम चाललेलं आहे. आता महाराष्ट्र थांबणार नाही ही टॅगलाईन आहे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. आता पालकमंत्री पदाचा फार वादविवाद होतात महाराष्ट्रामध्ये. पालकमंत्री पद या नावाखाली इतका बोबा बोंब आहे की या ठाणे जिल्ह्याचा मी 3दा पालकमंत्री होतो, इन्क्लुडिंग पालघर. म्हणजे त्या पालकमंत्री पदाचं कौतुक, मंत्री पदाचं कौतुक मला नाही. कधी कधी असं लोक म्हणतात नामी काफी आहे. काय बोलतो? नामी काफी आहे. आमदारकी असो नामदारकी असो त्याची कोणाला गरज नाही. ज्यांचे हात स्वच्छ आहे, ज्यांचं मन स्वच्छ आहे, ते कुठल्याही परिस्थितीची झुंज देऊ शकतात आणि जिंकू शकतात. आज तुम्ही मान्य मग माझी तो माप खऱ्या अर्थ माननीय कपिल पाटील केंद्रीय राज्यमंत्री कशासाठी? जर आपण जर कॅबिनेट मंत्रीचीच अपेक्षा करायची, काय बोलतो मी, सकारात्मक झेप घ्यायची तर लक्षात राखा, म्हणजे स्वप्न बघायला भेद मनाशी उराशी बाळगताना छोटी नाही बाळगायची, उंच भरारी उंच घेतली पाहिजे. आणि म्हणून याच्या पुढे माननीय नाही तर ते मान्य लावूच नको. कपिल पाटील चषक सुद्धा पुरेसा आहे. काय बोलतो मी? आणि कालांतराने त्या ठिकाणी माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे बघण्याची तुमची माझी इच्छा आहे. आणि जर काय गुन्हा थोडाच आहे, जर आपण मनापासून जनसेवा करत असू, मनापासून जर काम करत असू, तर तशा प्रकारची अपेक्षा बाळगायला कुणाची भीती नाही.
आता 100 दिवसाचा कार्यक्रम आखलेला आहे. अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा देण्यासाठी माननीय मोदीजींनी निश्चय केला. शुद्ध पाणी प्रत्येक घराला म्हणजे छपऱ्याला म्हणजे माणसाला शेल्टर मिळालं पाहिजे. 2000 पासून 2005 पासून किती 20 वर्ष झाली कपिल या गोष्टीला, या स्पर्धेला. आणि हा ग्राउंड आता खरं म्हणजे हा कायम ग्राउंड होणार आहे का? नाही नाही नाही, नाही. कायमच करा, कपिल पाटील स्टेडियम करा कायमचा. काय बोलतो मी, या ही जागा त्याच्यासाठी कॉन्ट्रीब्युशन मला सांगा तर मी पण देऊन टाकतो. म्हणजे बिल्डर बनण्याच्या मोहाखाली हा इतका सुंदर ग्राउंड तयार झालेला आहे, तो डॅमेज नका करू. कपिल बरोबर होत. तर यंगस्टर माझं म्हणणं बरोबर आहे का? येस. बघ आता सेकंड पिढीचं म्हणणं आहे की बरोबर आहे. हा, आणि या स्टेडियमसाठी जर काय कॉन्ट्रीब्युशन पाहिजे तर गणेश नाईक कपिल पाटलाचा हितचिंतक म्हणून मी पण त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन देतो. म्हणजे कपिल पाटलाकडे काही कमी नाही. काय बोलतो मी, तुम्ही म्हणाल का नाईक साहेबांनी असं का बोललं? परंतु कुठल्याही गोष्टीमध्ये तुळशीचं पान टाकल्यानंतर त्याचं पावित्र्य वाढतं आणि त्या सर्व गोष्टी पूर्णत्वाला जातात. आज ज्या धारणेतून मी आलोय या सगळ्या मंत्रीमध्ये सगळ्यात बिंदास मंत्री कोण आहे? गणेश नाईक. माझा चेहरा कधी कोणी टेन्शन बघितलंय? सकाळ असो दुपार संध्याकाळ, नो प्रॉब्लेम. कारण ही टेम्पररी पद असतात, अलवावरचं पाणी आहे. आमदारकी नामदारकी हे आज आहे आणि उद्या नाही. पण तुम्ही आम्ही जी माणुसकी कमवली ती कोणी आपल्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. ती तुमची आमची स्वतःची असते. त्या गोष्टीला कोणी चोरू शकत नाही, हिरावून घेऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, कपिल पाटील राजकारणाच्या कुठल्या क्षितिजावर असेल ते मला नाही माहिती, पण कपिल पाटीलला पूर्ण ताकद देण्याचं काम गणेश नाईक करणार आहे. आणि गणेश नाईकची ताकद कपिलला माहिती आहे, जे मनात आणले ते केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे अहंकार नाहीये, विनम्रता सांगतो, कारण दृढ निश्चय. शारीरिक शक्तीपेक्षा मानसिक शक्ती फार महत्वाची असते आणि मानसिक शक्तीला पावित्र्य येतं शुद्ध मनातून. आपल्या आयुष्यात स्वप्नात सुद्धा दुसऱ्याच्या वाईटाचा आपण विचार करत नाही. मी कपिलला सांगितले, कधी तुला जे माणसं आवडत नाही त्यांचा नावाचा उल्लेख नाही करायचा. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ऐकता तुम्ही सगळेजण? जो माणूस किंवा जी विचारसरणी आपल्याला तिचा विचार करायचा नाही, त्यांचे नाव घेतल्यानंतर ते मोठे होतात. उलट निष्कारण आपलं मन थोडंसं कुठेतरी दुःखी होतं.
नकारात्मक भावनेतून जगाकडे बघायचंच नाही. आज कपिल माझा आता याच्यापासून ऐकायचं, कुठल्याही माणसाचं नाव घ्यायचं नाही, आपण आपला प्रवास चालू ठेवायचा. परमेश्वर त्या सगळ्यांचं भलं करो. काय बोलायचं? त्यांचं भलं करो. शेवटी आम्ही तुम्ही जरी भलं करो पण त्यांची कर्म जर चांगली नसतील तर आपण भलं बोलून का भलं होणार आहे का? नाही होणार. आणि त्यांची कर्म जर पवित्र असतील तर आपण किती शिव्या शाप दिल्या तरी त्यांचं काही वाईट होणार नाही, ही गोष्ट पक्की. आज या ठिकाणी मी आलो, कपिल जरी तू लक्षात आला का, म्हणजे मी आमदार नव्हतो, आमदार होतो, मंत्री झालो, मंत्री नव्हतो, तू ज्या ज्या वेळेला बोलवशील त्याला गणेश नाईक तुझ्याबरोबर येईल, हा विश्वास व्यक्त करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद आदरणीय गणेश नाईक साहेब. माईक द्या कपिल पाटील साहेबांना.
एक माझ्याकडे उल्लेख राहिला, कोणगावचे आपले राजू म्हात्रे हे आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. माझ्या भाषणामध्ये तो उल्लेख राहिला होता. त्यांच्या अनेक सहकाऱ्यांसोबत ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहेत. सन्माननीय नाईक साहेब यांच्या हस्ते त्यांना प्रवेश द्यायचा आहे. निश्चितपणाने त्यांचं आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो.